आल्यानी लावलाय मला कोपवान केला, आल्यानी लावलाय मला कोपवान केला.
हॅलो, मरीआई नाच मंडळ मोठी जुई आज या गणपतीच्या प्रांगणामध्ये नाचाचा कार्यक्रम चालू आहे. त्या या गीतासाठी विक्रांत चौधरी यांच्याकडून 100 रुपये आले ढोलकीपटूसाठी, धन्यवाद. तसेच रोहित सिंगवा याचकडून 12 रुपये आलेले आहेत, धन्यवाद. तसेच डी पारधी याचकडून 20 रुपये आलेले आहेत आणि आमिर लेंडे याचकडून 20 रुपये आलेले आहेत, धन्यवाद.
तसेच अमृत भसवा यांच्याकडून 20 रुपये आलेले आहेत. धन्यवाद.
मग क्या Live आहे, युट्यूबला आहे कर. युट्यूबला आहे हो.
युट्यूबला आहे. दे माझा मग.
तिकडं ठेव ना गाडी. मग काय रे पोधाच्याला तू. नारायण शेट, नारायण शेट, नारायण शेट, तीन वेळा बोल.
ना ना, युट्यूबला आहे डायरेक्ट. युट्यूबला.
हो, तसा.
अरे.
Live.
युट्यूबला.
हा.
निकले नारळाची, निकले नारळाची, निकले नारळाची, निकले नारळाची, गणपती देवा रे गणपती देवा.
भुजाला.
काही नाचकडला. पॅन्ट तुझीच कमी आहे ना.
दे रे.
हॅलो, या गणेश भक्त श्री साईशा भस्मा याच्याकडून ढोलकीपटूसाठी 100 रुपये आलेले आहेत.
करण दे कोण आहे करण?
धन्यवाद.
एक वेळा कट होतो आणि परत.
तसेच.